त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा. त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा. मस्तकी ज्याच्या चंद्राची कोर असा हा शंकर भोळा. मस्तकी ज्याच्या चंद्राची कोर असा हा शंकर भोळा. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार. त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा. त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा. मस्तकी ज्याच्या चंद्राची कोर असा हा शंकर भोळा. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार. गळ्यात घाले सर्पाच्या माळा भस्म ते अंगावर. गळ्यात घाले सर्पाच्या माळा भस्म ते अंगावर. पार्वती संगे सदा बसूनी येतो हा नंदीवर. पार्वती संगे सदा बसूनी येतो हा नंदीवर. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार. त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा. त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा. मस्तकी ज्याच्या चंद्राची कोर असा हा शंकर भोळा. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार. बेलाच्या झाडाखाली बसतो सदा तो ध्यान धरुनी. बेलाच्या झाडाखाली बसतो सदा तो ध्यान धरुनी. बेलई पत्रे आवड त्याला मूर्ती दिसे शोभून. बेलई पत्र आवड त्याला मूर्ती दिसे शोभून. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार. त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा. त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा. मस्तकी ज्याच्या चंद्राची कोर असा शंकर भोळा. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार.
पश्चिमेस पंढरपूर उत्तरेस काशी. पश्चिमेस पंढरपूर उत्तरेस काशी. दक्षिणेस रामेश्वर पूर्वी चौऱ्यागड. दक्षिणेस रामेश्वर पूर्वी चौऱ्यागड. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार. त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा. त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा. मस्तकी ज्याच्या चंद्राची कोर असा हा शंकर भोळा. मस्तकी ज्याच्या चंद्राची कोर असा हा शंकर भोळा. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार. शंकर मोठा डोईवर जटा गळ्यात रुद्राच्या माळा. शंकर मोठा डोईवर जटा गळ्यात रुद्राच्या माळा. शिव हा भोळा दिसे सावळा रूप दिसे विक्राळा. शिव हा भोळा दिसे विक्राळा रूप दिसे विक्राळा. भक्त ओमकारा चरणी लोळे वाहे गंगाच्या धारा. भक्त ओमकार चरणी लोळे वाहे गंगाच्या धारा. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार. त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा. त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा. मस्तकी ज्याच्या चंद्राची कोर असा शंकर भोळा. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार. महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार.